ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमदार राजूबाबा आवळे साहेब यांच्या फंडातून बारगीर मळा हेरले येथे रस्त्याचं काम पूर्ण. कित्येक दिवस रस्त्यापासून वंचित असलेला बारगीर मळा येथील रस्त्याचं काम पूर्णतः रखडलेलं होतं. बारगीर मळ्यातील लोकांच्या विनंतीला मान देऊन आमदार राजूबाबा आवळे यांनी आपल्या फंडातून रस्त्याचं काम पूर्ण करून दिलं. झालेल्या कामाचा आढावा घेण्यासाठी स्वतः आमदार राजूबाबा आवळे हे उपस्थित राहून दखल घेतली व श्रीफळ वाढून रस्त्याला येण्या जाण्यास शुभारंभ केला. यावेळी उपस्थित माननीय लोकनियुक्त सरपंच राहुल शेट्टे, उपसरपंच सौ निलोफर इब्राहिम खतीम, माजी उपसरपंच बख्तियार जमादार, रियाज जमादार, जुबेर बारगीर, माननीय भगवान जाधव, शकील अत्तार, पिंटू किनिंगे, हेरले ग्रामपंचायत सदस्य अमीन बारगीर, आरिफ खतीब आदी मान्यवर व गावकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.